माजी आमदार Ravindra Dhangekar बोलतायत, आपण थेट जाऊया.
असतील आणि राजू शेट्टी साहेब असतील, आणि याच्यामध्ये कालच एकनाथ शिंदे साहेबांनी मला शब्द दिला होता की दोन दिवसामध्ये मी ह्याच्यामध्ये तोडगा काढेन आणि त्याचं चित्र रात्रीपासून दिसतंय.
तुम्हाला या जैन मुनींनी सांगितलेलं आहे की तुम्ही धरणे आंदोलन करू नका, आज तुम्ही आंदोलनावर बसणार आहे की काय भूमिका घेणार आहे?
मी आदर करणारा कार्यकर्ता आहे आणि ज्यावेळेला एक योगी सांगतात त्यांनी आयुष्यभर ह्या परमेश्वराची सेवा केलेली आहे आणि त्यांचा आदर करणं हे आपलं पहिलं कर्तव्य असतं. आणि मी तुम्हाला माहिती की मला सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी जरी सांगितलं तर त्यांचा आदर मी करत असतो. आणि कालच योगीं योगींना मी विनंती केली होती की मी सर या ठिकाणी बसणार आहे, तर आमच्या अक्षयच्या फोनवरच योगी साहेब माझ्याशी बोलले आणि ते म्हणले की मी तुमच्याबरोबर आहे, पण आपण एक तारखेनंतर या ठिकाणी आपण जे काही आपलं आंदोलन आहे त्या आंदोलनामध्ये तुम्ही माझ्याबरोबर सहभागी व्हा. जर योगी जर बोलत असतील तर आपण त्यांचा आदर करणं हे आपलं, कारण आपण धर्माचे धर्माचे सर्व त्यांचे आपण सेवक आहोत ह्याची जाणीव मला आहे आणि तेच डोक्यासो डोळ्या डोळ्यासमोर ठेवून हे धरणं आंदोलन जर मी माझ्या राजकीय जीवनामध्ये मी माझ्या प्रतिष्ठेसाठी किंवा चमकोगिरीसाठी करत नाही, ते आज मला तुम्ही लोक माझं ब मी बोलेन, मी हट्ट करेन आणि मग माझी लई बातमी होईल, तर हे बाजूला ठेवून माझ्या प्रामुख्याने मी पहिल्या दिवशी म्हणलो होतो की या ठिकाणची वीट आम्ही काढून देणार नाही आणि ते तो शब्द पहिल्या दिवशी मी जैन धर्मियांना दिला होता, युवकांना दिला होता आणि आमच्या श्रद्धेला होता. ती वीट आता निघणार नाही हा माझा विश्वास निर्माण झाला, म्हणून मी आज ह्या ठिकाणी दर्शन आलो. मी योगींचं दर्शन घेणार आहे, जैन समाजांचं दर्शन घेणार आहे आणि सगळ्या युवकांना ज्यांनी ज्यांनी ह्या जैन युवक असतील सगळे आमच्या अक्षयची टीम, आम्ही आम्ही सर्वजण आज पुणेकर या ठिकाणी आलेलो आहोत आणि माझ्या पक्षाचे सर्व कार्यकर्ते असतील. आणि मी पहिल्यापासून म्हणतो की मी कुठल्या व्यक्तीच्या विरोधात नाही, कुठल्या पक्षाच्या विरोधात नाही, मी प्रवृत्तीच्या विरोधात आहे. म्हणून जे जे स्वाभिमानी आणि लाभधारक नसलेले भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना बी मी त्यांचे आभार मानणार आहे आणि आज मी भेटतोय.
तुमचे तुमचे खासदार तुमचे खासदार आणि पुण्याचे खासदार अर्थात त्यांनी त्यांच्या मित्राला माघार घ्यायला लावली आहे, मग आता सुटेल हा प्रश्न एक तारखेपर्यंत?
तुम्ही म्हणले अमित शहा दौऱ्यावर आले, अमित शहा दौऱ्यावर आहेत म्हणून यांनी मेल केलाय का काल?
तुमचे खासदार काय
हां,
अमित शहा दौऱ्यावर आहेत म्हणून मेल केलाय का काल?
पहिले भेटल भेटल.
तुमचे म्हणजे पुण्याच्या खासदारांनी मित्राला सांगितलं आणि मित्रांनी माघार घेतली असं वाटतंय का?
अमित शहा साहेबांचे मी मनापासून आभार मानतो.